मध्य रेल्वेने आपत्कालीन वैद्यकीय सेवा वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत प्रवासादरम्यान वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी डॉक्टर्स ऑन कॉल सेवा हा वैद्यकीय सहाय्य कार्यक्रम चालवला आहे. करुणा आणि समर्पणाच्या प्रशंसनीय प्रदर्शनात डॉक्टरांची एक टीम वैद्यकीय उपचारासाठी गरज असलेल्या प्रवाशांच्या कॉलवर उपस्थित राहत असून प्रवासादरम्यान वैद्यकीय मदतीची गरज असलेल्या प्रवाशांना वैद्यकीय आणीबाणीच्या परिस्थितीत रेल मदत ॲप मार्गे पुढील स्थानकावर तसेच ट्रेन कंडक्टर, प्रवासी तिकीट परीक्षक आणि ट्रेन व्यवस्थापकाशी संपर्क साधून डॉक्टरांच्या सेवांचा लाभ घेता येणार आहे. रेल्वे मदत ॲपकडून तसेच ट्रेन कंडक्टर, टीटीई, रेल्वे प्रबंधक यांच्यामार्फत पुढील येणाऱ्या स्टेशन व्यवस्थापकाला संदेश पाठवला जातो. तिथे डॉक्टर आणि पॅरामेडिक्स वैद्यकीय टीम उपस्थित राहण्यासाठी तयार असणार आहे. यावेळी प्रवाशांना तात्काळ वैद्यकीय मदत पुरवली जाणार असून कोणतीही मोठी समस्या उद्भवल्यास प्रवासी जवळच्या रुग्णालयात वैद्यकीय मदत घेऊ शकेल. याआधी मडगाव ते लोकमान्य टिळक टर्मिनसने प्रवास करणाऱ्या प्रवाशाला नातेवाईकांनी रेल मदतच्या माध्यमातून मदत मागितली होती. लोकमान्य टिळक टर्मिनसच्या उपस्टेशन अधीक्षकांनी वैद्यकीय पथकासह वेळेवर मदत केली. त्याचप्रमाणे महालक्ष्मी एक्सप्रेसमधील महिलेला प्रसूतीप्रसंगी रेल्वे अधिकाऱ्यांकडून तातडीने कारवाई करण्यात आली. यावेळी महिलेला रुग्णालयात नेण्यात आले. मध्य रेल्वेच्या टीमने अशा अनेक घटनांमध्ये आपल्या जलद कारवाईने आजारी प्रवाशांना आवश्यक ती मदत केली आहे. मध्य रेल्वेला आपल्या वैद्यकीय विभागाचा त्यांच्या त्वरित प्रतिसादासाठी आणि तज्ज्ञांच्या काळजीसाठी डॉक्टर्स ऑन कॉल टीम आणि वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत उपस्थित राहण्यासाठी आणि अल्प सूचनेवर जीव वाचवण्यास मदत करणारे सर्व कर्मचारी यांचा अभिमान असल्याचे सांगण्यात आले.